कोकण आणि सिंधुदुर्गच्या राजकीय वाटचालीत एक कणखर, तडफदार आणि विकासाभिमुख नेतृत्व म्हणून आमदार नितेश राणे यांनी गेल्या दहा वर्षाच्या कालावधीत कामगिरी बजावली आहे. भाजपचे अभ्यासू नेते, आक्रमक नेतृत्वाची चुणूक आमदार नितेश राणे यांनी दाखवली आहे. जनतेच्या प्रश्नासाठी सत्तेत असो वा नसो, आक्रमक भूमिका घेत न्याय देण्याचं काम नितेश राणे करीत आहेत. त्यामुळेच अनेक निवडणुकांमध्ये किंगमेकरची भूमिका बजावत असल्याचे सिद्ध झाले आहे. त्यामुळे नितेश राणे तडफदार आणि विकासाभिमुख नेतृत्व असल्याने लोकांच्या मनात रुजताना दिसत आहेत. आताच्या मंत्रिमंडळ विस्तारात कोकणातील तडफदार आमदार नितेश राणे यांना लाल दिव्याची गाडी निश्चित मिळेल. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक देवगड जामसंडे नगरपंचायत नगरसेवक तथा गटनेते शरद ठिकरे. sindhudurg जिल्ह्याच्या राजकीय पटलावर नंबर एक ची भूमिका सध्या नितेश राणे बजावत आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला हा मतदारसंघ सुटलाच पाहिजे, कमळ या निशाणीवरच येथील उमेदवार लढेल अशी भूमिका मांडत हा मतदारसंघ भाजपच्या पारड्यात खेचून आणला आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे उमेदवारी मिळाल्यानंतर दिवस रात्र एक करत नितेश राणेंनी कोकणात भाजपचे कमळ फुलवायला सिंहाचा वाटा उचलला. खरं तर गेल्या काही निवडणुकांमध्ये sindhudurg जिल्ह्यातील नव्वद टक्के भाजपला मिळालेल्या यशात नितेश राणेंची रणनीती फार महत्त्वाची ठरताना दिसली. त्यामुळेच या लोकसभा मतदारसंघात सर्वाधिक मताधिक्य देणार आमदार म्हणून नितेश राणेंचे नाव अग्रेसर राहिले. तब्बल बेचाळीस हजार एवढे मताधिक्य कणकवली विधानसभा मतदारसंघात खासदार नारायण राणे यांना मिळाले. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत नितेश राणेंचा विजय राजकीय विश्लेषक पक्का मानत आहेत. या सगळ्या राजकीय परिस्थितीत सिंधुदुर्गच्या राजकारणात आमदार नितेश राणेंचा दरारा मोठा निर्माण झाला आहे. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक युवा मोर्चा देवगड तालुका अध्यक्ष अमित साटम. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा जिल्हा सरचिटणीस संदीप साटम. सामाजिक राजकीय जीवनात वावरताना आमदार नितेश राणेंचा नेहमी आक्रमकपणा दिसतो. तो आक्रमकपणा समस्यांना तडीस नेण्यासाठी असतो. जो कार्यकर्ता आपल्यासाठी आणि पक्षासाठी अहोरात्र करतो त्याला न्याय देण्याची भूमिका आमदार नितेश राणेंची असते. त्या कार्यकर्त्याच्या सुखदुःखात जणू काही आपल्या कुटुंबातील व्यक्ती असल्याप्रमाणे सहभाग दर्शवतात. हे एक जनमानसातील लोकनेत्याची प्रत्यय येणारी कृती आहे. नुकतेच भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष संदीप मेस्त्री व तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री यांच्या वडिलांचे निधन झाले. निधनाचे वृत्त आमदार नितेश राणे यांना समजताच पहिल्यांदा रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर अंत्यसंस्कारासाठी स्वतः आमदार नितेश राणे यांनी उपस्थित राहून आपल्या दोन्ही कार्यकर्त्यांना दुःखद प्रसंगी साथ देण्याची भूमिका त्यांनी बजावली. त्यामुळे आमदार नितेश राणे यांची जनमानसात एक कुटुंबातील आमदार असल्याची प्रतिमा निर्माण होत आहे. लोकनेते नवनिर्वाचित खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांना पुढील वाटचालीसाठी मनःपूर्वक शुभेच्छा. युवकांचे आधारस्तंभ लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सरपंच चंद्रकांत डांबरे, उपसरपंच सचिन परब, श्री दयानंद हडकर, सौ सुवर्णा दळवी, सौ विद्या आचरेकर, सौ आनंदीबाई खरात तसेच असलदे ग्रामपंचायत व ग्रामस्थ.
हिंदुत्वाची ज्वलंत तोफ, हिंदू धर्मरक्षक युवकांचे आधारस्तंभ, लोकप्रिय नेते आमदार नितेशजी राणे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक कणकवली तालुका अध्यक्ष संतोष कानडे.